सोलापूर शहरातील बुधवारपेठ भागातील सम्राट चौक येथे घरासमोर क्रिकेट का खेळतो म्हणून एका लहान मुलास व त्याच्या आईस व बहिणीस मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. सम्राट चौक परिसरामध्ये लोंढे कुटुंबीय राहत आहेत. त्यांचा मुलगा हा राज्यस्तरीय खेळाडू आहे. तो आपल्या घरासमोर क्रिकेट खेळत असताना त्याला व त्याच्या वडिलाला बेदम मारहाण करण्यात आली. भांडणं सोडवण्यास मध्ये गेले असता लोंढे यांच्या पत्नीस आणि मुलीसही मारहाण करण्यात आली. या भागातील शिंदे कुटुंबियांनी त्यांना मारहाण केली आहे. ते नेहमीच दादागिरी करतात. त्यांचे दोन नंबर अवैध धंदे आहेत, तरी त्यांच्यावर कारवाई करावी. आमच्या जीवितास व आमच्या कुटुंबाच्या जीवितास कोणतीही घटना घडल्यास त्यांना जबाबदार धरावं, असं जखमी महिलेनं प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे.
सम्राट चौकात राहते. आजच मी शेतावरून काम करून आलो. नवरा बायको मुलगा दारात खेळत असताना मुलगा दारात का खेळाला म्हणून आकाश शिंदे आणि अश्विन शिंदे माझ्या नवऱ्याला बेदम मारहाण केलेत, मला मारलेत, माझ्या दोन मुलांना मारलेत केलेत. त्यांनी गुंडशाही एवढी करतेत बेहिशोब. आम्ही करून खाणारी माणसं आहेत, त्यांचे क्लब आहेत, सगळे दोन नंबर धंदे आहेत, माणसं ये जा करतात. आम्ही गोरगरीब माणसं कसं करायचं? लय त्यांचे एवढं अन्याय करतात त्यांनी, आम्हाला जगायची भीती वाटायली त्यांच्यासमोर. त्यांनी आमचे माणसं आहेत, आमचे हाफ मर्डरची केस आहे, आमचं कोण काय बिघडू शकत नाही, काय करायचंय करा. आता मला घरी पण जायला भीती आहे की तू आली की तुम्हाला सगळ्याला खलास करतो म्हणून दारात उभारलेत. आम्ही शेताला सकाळी उठलं की संध्याकाळी येतो, घरात मुलं असतात घरातच. आता घरात सोडून जायची पण भीती आहे, कधी काय होईल काय सांगता येत नाही. त्यांची लय हुकुमशाही चालू आहे, त्यांनी भीत नाहीत असं दाखवायला. मी चौकीला येताना पण कुठं जायचं जावा तुम्ही, कसं घरी आल्यावर काय करतो बघा म्हणाले. आता मी कुठं जायचं आणि ह्याच्या पुढं काय झालं त्यांनी जबाबदार असतील. आकाश शिंदे आणि अश्विन शिंदे दोघांपासून आम्हाला जीवाला धोका आहे, माझ्या कुटुंबाला त्यांच्या घरापासून धोका आहे. मी इकडं आले तरी पण माझ्या घरी जाऊन शिवीगाळ, दारात उभारून वरडावरडी, मांडी थापटणं ही चालूच आहे त्यांचं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.